बोट येतात ना त्याच्यात.
नाही.
हां, मी योगेश प्रल्हाद गिरी, राहणार डांगुर्णे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझ्या शेतामध्ये दोन बोरवेल मी श्री बगडे सरांकडनं केमिकल ट्रीटमेंट करून घेतली होती 2 नोव्हेंबर 2023 रोजी. त्यावेळेस माझ्या शेतामध्ये अगदी अर्धा इंची पाणी चालत होतं दोघं बोरवेलला आणि माझी जमीन कापूस लागवड केलेली होती. परंतु बोर अचानक कमी झाल्यामुळे मी बगदे सरांकडनं केमिकल ट्रीटमेंटसाठी नोंदणी केली आणि त्यांनी 2 नोव्हेंबर रोजी माझ्याकडे त्यांची माणसं पाठवून ती ट्रीटमेंट कंप्लीट करून दिली. त्यानंतर बोरवेल हे चांगल्या म्हणजे 2 इंची ते 2.5 इंची चालायला लागले आणि यावर्षी दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना देखील बोरवेल उन्हाळ्यात देखील चांगल्या पद्धतीने चालत होते आणि आजही 3 इंची पाणी फुल चालत आहे.